krushi varta channelमध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channelची संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. समोरील बेल आयकॉन आहे तिला ऑलवरती सेट करा. तर मित्रांनो, कपाशी आता आपली येथे 80 दिवसाची झालेली आहे आणि 80 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण कपाशीमध्ये काय काय नवीन येथे करू शकतो किंवा काय काय करायला पाहिजे याविषयी सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता कपाशीची हाईट आपल्या डोक्याच्या वरती मित्रांनो येथे गेलेली आहे, पाहू शकता आपण. आपली उंची 5.5 फूट मित्रांनो आहे. तर 5.5 फुटाच्या वरती मित्रांनो आहे, म्हणजे आता जवळ 5.7 सेंटीमीटरपर्यंत या कपाशीची हाईट मित्रांनो झालेली आहे. तर पाहू शकता. तर आता 80 ते 90 दिवसाच्या कालावधीमध्ये कपाशीवरती आपण शेंडा खुडणी करणं अतिशय गरजेचं मित्रांनो असतं. तर उंची मित्रांनो कपाशीची पाहून घ्या, उंची खूप अशी मित्रांनो झालेली आहे. कपाशीवरती पाते मित्रांनो पाहू शकता, बोंड पण मित्रांनो येथे आता तयार झालेली आहे, पाहू शकता आपण. हे पहा, बोंडे पाते खूप आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. आणि पात्याची पण लाईनच्या लाईन मित्रांनो आपण पाहू शकता. हे पहा, तर शेंडा खुडणीमुळं काय होतं तर मी तुम्हाला प्रथमतः सांगणार आहे. तर शेंडा खुडणीमुळं हे ज्या उपफांद्या असतात त्या पण खूप अशा झपाट्याने वाढतात, त्याला पण खूप असे पाते लागतात. आणि हे जे पात्याचं ड्रॉपिंग आहे, हे पात्याचं ड्रॉपिंग आपलं इथे होणार नाही. जे पाते फुले मित्रांनो असतात तर त्याचं ड्रॉपिंग आपण खूप असं कमी येथे करू शकतो. तर वेळेवरती जर शेंडा खुडणी मित्रांनो केली तर निश्चित आपल्याला यामधून जे शेंड्याला पण इथे पाते जे असतात तर ते पण येथे खूप लागतात आणि त्याचं पण ड्रॉपिंग खूप असं कमी होतं. आणि पाते जे शेंड्याचे असतात त्याचे जे बोंडामध्ये रूपांतर होणार आहे त्याची पण खूप अशी भरमसाठ येथे आपल्याला वाढ येथे झालेली दिसून येते. म्हणजे त्याचं पण वजन आपल्याला जवळ 5 जे ग्रॅमचं बोंड आहे ते येथे मिळतं. जे खालचं बोंड आहे ते 5.5 ते 6 ग्रॅमपर्यंत आपण बोंड येथे घेऊ शकतो आणि जे वरचं बोंड आहे ते 5 ग्रॅम सहज आपण येथे घेऊ शकतो. म्हणजे जो बोंडातून कापूस निघणार आहे तो 5 ग्रॅमपर्यंत आपण येथे हमखास घेऊ शकतो. तर शेंडा खुडणी करताना फक्त वरचा शेंडा मित्रांनो आपण येथे नखाच्या साहाय्याने कट करायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने शेंडा आपण कट करू शकता. आणि त्यानंतर खाली काय करायचं आहे, जी गळ फांदी मित्रांनो आहे तिचा पण शेंडा कट करायचा आहे. बरेच शेतकरी मित्र फक्त शेंडाच वरचा कट करतात, परंतु आपण गळफांदीचा जरी शेंडा कट केला तरी यामधून आपल्याला खूप असा फायदा होणार आहे. गळफांदीला पण येथे पाते खूप असे लागतात, तर ते पण पाते येथे ड्रॉपिंग येथे होणार नाहीत आणि त्यापासून पण आपला फायदा होईल. जे शेंड्याला लागणारं जे अतिरिक्त बळ आहे ते आपलं येथे कमी होऊन जे पात्याला आपण येथे पोषण देणार आहात त्यामध्ये हे ॲक्टिवेट होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण बोंडाची साईज, पाते ड्रॉपिंग यापासून आपण टाळू शकता आणि आपल्या कपाशीची जे ॲव्हरेज आहे ते साध्य करू शकता. तर निश्चित मित्रांनो 18 ते 20 क्विंटलचा ॲव्हरेज आपण चालू वर्षी येथे साध्य येथे करणार आहोत. हा आपला मित्रांनो चालू वर्षीचा आपण मानस ठेवलेला आहे की 20 क्विंटलपर्यंत कपाशीपासून ॲव्हरेज घ्यायचं. तर एकरी हिशोबाने मित्रांनो हे आहे, आपण एकरी हिशोबाने 20 क्विंटलचं टार्गेट या वर्षी येथे चालू सीझनमध्ये ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, निश्चित मित्रांनो पात्यावरून अंदाज लावू शकता, झाडावरून अंदाज लावू शकता. आता एका झाडावरती सध्याच मित्रांनो जवळजवळ 80 पाते, फुले, बोंड मित्रांनो सध्या आहेत. तर अजून पण मित्रांनो यामध्ये 20-25 पात्याची नक्कीच येथे भर पडणार आहे. तर अशा पद्धतीने आपण दिलेलं आवरेज सहज येथे साध्य करू शकता. आणि ड्रॉपिंग मित्रांनो येथे कमी झाली तर निश्चित मित्रांनो सहजरित्या 20 क्विंटलचा आवरेज आपण इथे साध्य करू शकतो. काही मित्रांनो इथे अवघड नाही, फक्त शेंडा खुडणी आपण वेळेवरती 80 ते 90 दिवसाच्या कालावधीमध्ये मित्रांनो करून घ्या. तर अशा पद्धतीने हा आपला प्लॉट मित्रांनो आहे. US 7067 हे वाण मित्रांनो आपलं आहे. तर पाते वगैरे पाहू शकता. तर अशा पद्धतीने गळफांदीचा पण शेंडा मित्रांनो आपण कट करा. तर यामध्ये फक्त 2 रासायनिक आपण खताचे डोस दिलेले आहे, 3 रासायनिक फवारणी यामध्ये आपण केलेले आहे, ते पण तुम्हाला मी वेळोवेळी ते दाखवलेलं आहे. तर आजची परिस्थिती 80 दिवसाची कालावधीमध्ये आपण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण एवढंच सांगणार होतो की गळफांदी किंवा शेंडा खुडणी आपण योग्य रीतीने करा, योग्य कालावधीमध्ये करा, निश्चित आपल्याला ॲव्हरेज येथे वाढलेलं दिसेल. आणि पात्याची ड्रॉपिंग हा मुख्य प्रश्न मित्रांनो असतो. तर इतर कोणतंही औषध आपल्याला फवारायची गरज इथे लागणार नाही. जर आपण दिलेली खबरदारी येथे घेतली तर निश्चित मित्रांनो आपला औषधाचा खर्च पण इथे टळणार आहे. आणि जे आपण पात्यासाठी जास्त इथे मेहनत घेतो, पाते ड्रॉपिंग जे होणार आहे ते आपल्या इथे होणार नाही, कारण पाते येथे भरभक्कमपणे आपल्या फांदीवरती सेट राहणार आहे. जर आपण गळफांदी किंवा शेंडा खुडणीचा जर आपण येथे योग्य वेळी जर विचार केला तर निश्चित आपल्याला यापासून बचाव होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्हाला मी दिलेला आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद.